Ambernath शहराचं वैभव असलेल्या प्राचीन शिवमंदिराच्या परिसराचं सुशोभीकरणाचं काम सुरू करण्यात आलंय. पहिल्या टप्प्यात शिवमंदिराजवळ असलेल्या काळकाई कुंडाच्या नूतनीकरणाचं काम अंतिम टप्प्यात आहे. Ambernathच्या प्राचीन shivmandir परिसरात तब्बल 150 कोटी रुपये खर्चून विविध विकास कामे केली जाणार आहेत. या माध्यमातून मंदिराच्या परिसराचा पूर्ण कायापालट करण्याचा प्रयत्न या विकास निधीच्या माध्यमातून केला जातोय. या प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यात शिवमंदिराच्या शेजारी असलेल्या काळकाई कुंडाच्या नूतनीकरणाचं काम हाती घेण्यात आलंय. यामध्ये संपूर्ण काळे दगड रचून हे बांधकाम केलं जात आहे. शिवमंदिराला साजेसे काळे दगड वापरूनच या ठिकाणी विकास कामे केली जात आहेत. पहिल्या टप्प्यात सुरू करण्यात आलेल्या कामाची पाहणी मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत रसाळ यांनी देखील केली असून त्यांनी संबंधित ठेकेदाराला काही सूचना देखील दिल्या आहेत. प्राचीन शिवमंदिराच्या परिसरात काम करताना काळा दगड वापरला जाणार आहे. हे सर्व काळे दगड एका आकारात तयार करण्याचं काम देखील त्याच ठिकाणी सुरू करण्यात आलंय. काळकाई कुंडाचं नूतनीकरण करत असताना त्या ठिकाणी नंदीच्या मुखातून पाण्याचा झरा अखंडितपणे वाहत राहील अशी नंदीची मूर्ती साकारण्यात येणार आहे. या कुंडाला पुरातन लुक देण्याचा प्रयत्न देखील करण्यात येतोय. मंदिराच्या शेजारी असलेल्या वालधुनी नाल्यातून भुयारी गटाराची लाईन गेल्यामुळे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सांडपाणी साठत होतं. आता ते पाणी देखील वळवण्यात आलंय. मंदिराकडे जाणाऱ्या वालधुनी नाल्यावरील पादचारी पूल पावसाळ्यात पाण्याखाली येत असल्यामुळे आता त्या ठिकाणी नवीन पूल उभारण्यात येणार आहे. मंदिराच्या परिसराचा विकास करत असताना काही बांधकामे अडथळा निर्माण करत असल्यामुळे ती बांधकामे हटवण्यासाठी संबंधित जागा मालकांना मोबदला देण्यासाठी पालिकेने प्रयत्न देखील सुरू केलेत. इंस्टाग्रामच्या माध्यमातून एका महिन्यात तब्बल 31 लाख प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेल्या ekmat न्यूजच्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी ekmat न्यूजला इंस्टाग्रामवर फॉलो करा.